आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते किशोर घाडगे साहेब आणि मी स्वतः सुशील बांदेगिरे ज्या दोन वर्ष झाला आम्ही जामदार क्लब मार्गेचे पाणी पंचगंगा नदीमध्ये मिक्स होत आहे वेड़ हे गट्टर नाले ड्रेनेज याचं पाणी आहे आयुक्तांना आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे त्यांना या ठिकाणी जागेवर आम्ही आणलं होतं यांना दाखवलं होतं की कशाप्रकारे या ठिकाणी पाणी थंबलं जाते आणि हे पाणी या रस्त्यावरून मंदिरावाटे नदीमध्ये मिक्स होत आहे जे लगले। हे जे प्रदूषण व्हायला लागले हेला जबाबदार पूर्णपणे महानगरपालिका आहे कारण महानगरपालिकेने या दोन वर्षामध्ये कुठलीही या ठिकाणी उपाययोजना केलेली नाही आणि बरोबर गणपतीचा सण आला की गणपती नदीमध्ये सोडायच्या टायमिंगला या ठिकाणी बॅरिकेड मारायचे इथं या ठिकाणी उपायुक्त अतिरिक्त आयुक्त आणि महापालिकेचे कर्मचारी आणि पोलीस प्रशासन येऊन थांबतात आणि गणपती नदीमध्ये सोडू द्यायचे नाही यांचं कारण काय गणपती नदीत सोडले की प्रदूषण होते मग आता या ठिकाणी गटर ड्रेनेज तुंबले या प्रदूषणाला जबाबदार कोण आहे मग आता महापालिकेचे आयुक्त अतिरिक्त आयुक्त कर्मचारी आणि पोलीस खातं तिने या ठिकाणी येऊन करावं हे प्रदूषण हटवावं जो तुम्ही गणपती पोळखा कोळका आणताना नदीचा तो बारा महिने आणा ना आता कुठं तुम्ही लपून बसला आहे तुम्हाला आता हे नदीवरचं प्रदूषण दिसत नाही काय मी या उद्या या ठिकाणी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळाकडे आम्ही जाऊन उद्या तात्काळ महापालिकेच्या आयुक्तांवर गुन्हा नोंद करा म्हणून आम्ही मागणी करणार आहे आणि प्रदूषण खात्याला या ठिकाणी कडक कारवाई करा या ठिकाणी जबाबदार जे घटक असतील त्यांच्यावर कारवाई करा ती मागणी करणार आहे त्याचबरोबर या ठिकाणी काल झाडं तोडलेले आहेत या झाडं तोडायची काय गरज होती या झाडं तोडून फांदे या ठिकाणी टाकलेले आहेत चावी या ठिकाणी मुसलेले आहेत पिण्याचं पाणी जे पर्यटक येतात इथे जे व्यवसाय करणारी लोक आहेत हे या ठिकाणी पाणी वापरतात आणि ही झाडं या फांद्या तोडून या ठिकाणी टाकलेले आहेत आणि साधे या फांद्या बाजूला ठेवायची पण त्यांनी दस्ती घेतलेली नाही आणि त्या गट्टरीवर आणि तुंबलेल्या पाण्यावर टाकलेला आहे म्हणजे नदीचा एंट्रन्स आहे हा कोंडाळ्याचा करून टाकलेला आहे आणि ह्याला जबाबदार पूर्ण महानगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी लवकरच ह्याची दखल महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने घेऊन या महापालिका आयुक्तांवर कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत